नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical G K या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेमध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे लाखो लाडक्या बहिणींना आलेले नाही. त्याचप्रमाणे आता जानेवारीचा हप्तासुद्धा येण्याची शक्यता फार कमी आहे, कारण जानेवारी महिना संपायलासुद्धा थोडेसेच दिवस बाकी आहेत. मग आता जानेवारीचा लाभ या महिलांना मिळणार आहे का? ज्या महिलांची के वाय सी चुकलेली आहे त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे मिळाले नाही, मग त्यांना जानेवारीचे पैसेसुद्धा मिळणार नाही, कारण हे तिन्ही महिन्याचे त्यांचा लाभ पेंडिंग राहणार आहे. त्यांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अपडेट अजून व्हायचं आहे. जेव्हा त्यांची के वाय सी दुरुस्त होईल तेव्हा त्यांचं नाव या यादीमध्ये अपडेट होईल. मग त्यांचं नाव यादीमध्ये अपडेट झाल्यानंतर त्यांना तिन्ही महिन्याचे साडेचार हजार रुपये मिळणार का, हा एक प्रश्नच आहे. कारण याआधीसुद्धा जून जुलै महिन्याचा लाभ लाखो महिलांना मिळालेला नव्हता, मग त्यांना जून जुलैचा लाभसुद्धा मिळाला नाही. खूप लोक म्हणायचे की दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये मिळतील, परंतु असं झालं नाही. ऑगस्टचे फक्त एकाच महिन्याचे पैसे त्यांना पंधराशे रुपये मिळाले होते. याआधीसुद्धा त्यांना पेंडिंग लाभ मिळालेला नाही. मग हा तीन महिन्याचा लाभ मिळण्याची शक्यतासुद्धा खूप कमी आहे. चोवीस लाख बहिणींना नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारीचा पेंडिंग लाभ मिळण्याची शक्यता कमीच आहे. के वाय सी करताना एका छोट्याशा क्लिकमुळे ऑप्शन निवडताना चूक झाली म्हणून तीन महिन्याच्या लाभापासून महिलांना वंचित राहण्याची शक्यता आहे. कारण याआधीसुद्धा असं झालेलं होतं आणि लाडकी बहीण योजनेच्या इतिहासामध्ये जो काही पेंडिंग लाभ असेल तो मिळण्याची शक्यता खूप कमी असते, म्हणजे नाहीच्याच बरोबर असते. म्हणून ह्या तिन्ही महिन्याचे पैसे इथे ह्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. ज्या हप्त्यापासून त्या पात्र होतील के वाय सी दुरुस्त झाल्यानंतर त्या हप्त्यापासून किंवा त्या महिन्यापासूनच त्यांना लाभ सुरळीतरित्या चालू होईल. म्हणून यासाठीच लवकरात लवकर के वाय सीचे पोर्टल ऑनलाईनच सुरू करून लाडक्या बहिणीची के वाय सी झाली पाहिजे. ज्या काही चुका त्यांच्या झालेल्या आहेत त्यांच्या चुका दुरुस्त झाल्या पाहिजे आणि त्यांना लाभ लवकरात लवकर चालू करावा ही शासनाला विनंती आहे. त्याचप्रमाणे ज्या महिला एकल आहेत आणि ज्यांचे पती आणि वडील बेपत्ता आहेत त्यांच्यासाठी सुद्धा के वाय सीचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावं. त्यांचीसुद्धा के वाय सी अजून बाकी आहे. अशा महिलांचीसुद्धा अजून के वाय सी झालेली नाही, त्यांनासुद्धा या लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीतून वगळण्यात आलेलं आहे. मग ज्यांची के वाय सी चुकलेली आहे आणि ज्यांचं के वाय सीच झालं नाही यांच्यासाठी ऑनलाईनच पोर्टल पुन्हा सुरू करून त्यांना के वाय सीची एक संधी देण्यात यावी, कारण ऑफलाईन के वाय सी करण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. चोवीस लाख बहिणी आहेत, त्यामध्ये सुद्धा ऑफलाईन जर के वाय सी केली तर खूप वेळ लागेल आणि वेळ लागला तर फेब्रुवारीचा महिनासुद्धा त्यांचा पेंडिंग राहण्याची शक्यता आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की त्यांची ऑनलाईन के वाय सीची प्रोसेस लवकरात लवकर सुरू करून देण्यात यावी, कारण ज्या लाडक्या बहिणींनी एक क्लिक करताना ऑप्शन चुकवलेला आहे त्यांच्या घरात कोणीही शासकीय सेवेमध्ये किंवा सरकारी नोकरदार नाही, तरीसुद्धा त्यांचा तीन तीन महिन्याचा लाभ पेंडिंग राहिलेला आहे.
तर मैत्रिणींनो, बातमी महत्त्वपूर्ण आहे, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या मनात या योजनेविषयी कुठलाही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.